राज्याचे पालकमंत्री राम शिंदे एका समारंभासाठी कोलंबोला गेले होते. तिथे मेक इन इंडिया वीकच्या मुंबईत होणाऱ्या दुसऱ्या परिषदेला येण्याची तयारी श्रीलंकेच्या उद्योजकांनी दर्शवली आहे.
भारत सरकारच्या मेक इन इंडिया वीक या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात सप्टेंबर 2015मध्ये करण्यात आली होती. या प्रकल्पात भारत सरकारनं आपली उत्पादन क्षमता, कल्पकता व दीर्घकालीन क्षमता यावर भर देण्यासाठी पुढील दशकात देशातील विविध राज्यात परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याचं ठरविलंय. याबाबतची दुसरी परिषद दिनांक 13 फेब्रुवारी 2016 ते 18 फेब्रुवारी 2016 या कालावधीमध्ये मुंबई येथे होणार आहे. या कार्यक्रमाची केंद्र शासनानं व महाराष्ट्र शासनानं जोरदार तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्याचे गृह, सार्वजनिक आरोग्य, कृषी व फल उत्पादन, पणन आणि पर्यटन राज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी दिनांक 28 जानेवारी 2016 रोजी कोलंबो येथील हॉटेल ताज समुद्र येथे एका कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. सदर कार्यक्रमास भारताचे श्रीलंकेतील उच्चायुक्त श्री वाय. के. सिन्हा तसेच श्रीलंकेतील गारमेंट, शिपिंग, ऑटो, आरोग्य, बांधकाम व आर्थिक सेवा या क्षेत्रातील 150 उद्योजक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. श्रीलंका सरकारच्या निमंत्रणावरून Investment in East Promotion Forum 2016 या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी राम शिंदे कोलंबो येथे आले होते. राज्यमंत्री शिंदे यांच्या आवाहनाच्या अनुषंगानं श्रीलंकेतील विविध क्षेत्रांमध्ये 14 मान्यवरांच्या शिष्टमंडळानं मेक इन इंडिया वीक साठी मुंबईस भेट देण्यास मान्य केलंय. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन.